चला तर विद्यार्थी मित्र हो, आज आपण शिकू 5 अंकी भागाकार. आपण 13 आपले उदाहरण काय आहे? 42,568 भागिले 13. आपण 13चा पाढा लिहून घेतलेला आहे. तर आता 13चा पाढा आपल्याला कुठपर्यंत म्हणायचा आहे? 13च्या पाढ्यामध्ये 42 संख्या येत नाही तोपर्यंत म्हणा बरं. म्हणून 13 1 13, 13 2 26, 13 3 39. आता 39 त्याचे 52, मग 42 तर नाही, तर मग काय करायचं? 42 पेक्षा छोटी संख्या बघायची. तर मग कोणती ती? 39. 13 3 13 3 39, 39 आपण लिहून घ्यायची, वजाबाकी करायची. आता 42 मधून 39 गेले, किती उरले? 3. वरून घ्यायचा 5. आता संख्या किती झाली? 35 झाली. 13च्या पाड्यात 35 आहे का? नाही. तर मग काय करायचं? 35 पेक्षा छोटी संख्या कोणती 13च्या पाड्यात? तर 26. 13 दुने 13 दुने किती झाले? 26. मग इथं लिहायची 26. 35 वजा 26 किती उरतात? 5तून 6 गेले, किती उरले? 9. आणि आपण याच्याकडून हातचा घेतला याला 10 प्लस 15, 15 वजा 6 किती झाले? 9. याच्या हातच्याला वापस 3तून 3 गेले 0. आता वरून घ्यायचं, वरली संख्या कोणती आहे? 6. 6 खाली लिहून घ्यायची. किती झाली ती संख्या? 96. 13च्या पाड्यात 96 आहे का? नाही. तर मग 96 पेक्षा छोटी संख्या कोणती 13च्या पाड्यात? 13 1 13, 13 2 26, 13 3 39, 13 चौक 52, 13 5 65, 13 चौक 78, 13 7 91. तर मग इथं लिहायचे 7, इथं लिहायचे 13 7 91. तर मग काय करून घ्यायची? वजा करून घ्यायची. 6तून 1 गेला, किती उरले? 5. 9तून 9 गेले, किती उरलं? 0. आता वरून आकडा घ्यायचा 8, वरली संख्या आता झाली 58. आता 13च्या पाड्यात 58 आहे का? नाही. तर मग 58 पेक्षा छोटी संख्या 13च्या पाड्यात कोणती आहे? 13 चौक 52. मग 13 चौक 52. आता वजाबाकी करून घ्यायची. 8तून 2 गेले, किती उरले? 6. आणि 5तून 5 गेले 0. आता 13 या संख्येपेक्षा 6 ही संख्या काय आहे? छोटी आहे. आता भाग जाईल का? पुढे आपल्याकडे संख्या आहे का? नाही. मग ही आपली राहिली बाकी. आणि हा आला आपला काय? भागाकार. हे आपलं काय आहे? गणिताचं काय आहे? उत्तर आहे. अशा प्रकारे आपण 5 अंकी भागाकार.